GR corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. विधानसभा निवडणुकाच्या अनुषंगानं अतिशय महत्त्वपूर्ण मोठी बातमी समोर आलेली आहे. आचारसंहिता, निवडणुकांचं वेळापत्रक या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण मोठी बातमी समोर आलेली आहे. काय असणार आहे विधानसभेचं वेळापत्रक, आचारसंहिता कधी लागणार आहे, या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला नियमित मिळत राहील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील विद्यमान सरकारचा कार्यकाळ 26 नोव्हेंबर 2024 रोजी संपणार आहे आणि त्या अनुषंगानं राज्याच्या निवडणुका पार पडणार आहे. त्याकरिता पुढील 2 महिन्यांचा कालावधी असणार आहे आणि सदर कार्यकाळ संपण्यापूर्वीच राज्य विधानसभेच्या निवडणुका पार पडण्याकरिता निवडणुकीच्या तारखा जाहीर होणार आहेत. मागील सन 2019मधील विधानसभा निवडणुकीचा विचार केला असता दिनांक 21 ऑक्टोबर रोजी मतदान घेण्यात आलेलं होतं आणि 24 ऑक्टोबरला निकाल जाहीर करण्यात आलेले होते. आणि या अनुषंगानं जर विचार केला तर 2024मधील विधानसभा निवडणुका कार्यक्रम 26 नोव्हेंबर 2024पर्यंत पार पाडण्यात येईल. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून येत्या शनिवारी पत्रकार परिषद घेऊन राज्याच्या विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम, आचारसंहिता याबाबत प्रसिद्धी दिली जाणार आहे, अशी माहिती समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये मतदान प्रक्रिया होऊ शकते. त्यानंतर 5 दिवसानंतर निकाल जाहीर करण्यात येईल. सदर निवडणुका दिवाळी सुट्टीच्या कालावधीमध्ये होणार असल्याचं संकेत समोर येत आहेत, कारण निवडणुका कार्यक्रम बहुधा शाळा, महाविद्यालय यामध्ये पार पडले जातात. दिवाळी सुट्टीमध्ये सदर शाळा, महाविद्यालय बंद असतात, जेणेकरून निवडणूक कामकाजासाठी अधिक सोयीस्कर होतं. यामुळे दिनांक 24 ऑक्टोबर ते 17 नोव्हेंबर दरम्यान राज्याच्या विधानसभा निवडणुका पार पडतील असा अंदाज असणार आहे. त्यामुळे निश्चितच ही बातमी अतिशय महत्त्वपूर्ण आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगानं अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.